चिमण्या पिल्लांना सांभाळणारं ते स्वर्ग सुख खरं असतं. दूर गेलेल्या जीवांसाठी आपलं घरटच बरं असतं. मायेची ऊब, प्रेमाचा आधार, अशा झोपडीची नाही बंगल्याला सर. मायेची ऊब, प्रेमाचा आधार, अशा झोपडीची नाही बंगल्याला सर. देवा तुझ्या स्वर्गापेक्षा प्रिय वाटतं मला माझं घर, मला माझं घर. नमस्कार, माझे नाव वेद निलेश मोरे, नानासाहेब बारदे इंग्लिश मीडियम स्कूल, शाहूगाव. या वक्तृत्व स्पर्धेच्या व्यासपीठावरून विषय मांडत आहे, माझं घर. केवळ चार भिंतींची उंच इमारत, hall, bed, kitchen, furniture, TV, fridge, चकाचक फरशी आणि आकर्षक रंगरंगोटी, याला आपण चांगलं घर म्हणतो ना? 1 BHK, 2 BHK, 3 BHK, 4 BHK यावरून घराचे मोठेपण ठरते का? नाही, मुळीच नाही. इमारतीच्या उंचीपेक्षा माणसाच्या मनाची उंची महत्वाची. भिंतींच्या रंगापेक्षा स्वभावाचे रंग महत्वाचे. चकाचक फरशीपेक्षा मनाची निर्मळता महत्वाची. आणि हो, घरासाठी केलेल्या पैशांच्या गुंतवणुकीपेक्षा दुसऱ्यांच्या मनात घर करण्यासाठी केलेली संस्काराची गुंतवणूक महत्वाची. एका साध्या खेडेगावातच मी राहतो. आमच्या घराच्या शेजारी मोठमोठे बंगले आहेत, पण मला कधीच वाटत नाही की माझं घरी तसं असावं. कारण माझं घर मोठं नसलं तरी मोठे मनाचे माझे बाबा माझ्यासाठी देवाचं देवारच आहे. आजी आजोबांच्या सोबत, काका काकूंच्या सहवासात, आई वडिलांच्या संस्कारात माझं घर मला हाच संदेश देते की माणूस म्हणून जगायला शिक, सुखात आणि दुःखात आपल्या माणसांकडे बघायला शिक. खरं सांगू, खूप मोठा टीव्ही नाही माझ्या घरात, पण घरातील माणसांच्या संघर्षाच्या मालिका मला जगण्यासाठी बळ देतात. खरं सांगू, एसी रूम नाही माझ्या घरात, पण मनाला गारवा देणारे प्रेमळ शब्द आहेत प्रत्येकाच्या घरात. बंद पडलेला फ्रीज असला म्हणून काय झालं? माझ्या संवेदना कधीच गोठणार नाहीत म्हणून काळजी घेणारे आई बाबा आहेत माझ्या घरात. पंखांना बळ, कष्टाची झळ, ते माझं घर. मायेची ऊब, प्रेमाचा ओलावा, ते माझं घर. पाहुण्यांना मान, याचकांना दान, ते माझं घर. संस्काराचा मेळ, धर्मासाठी वेळ, ते माझं घर. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, लोकांची पांढरं शुभ्र घरे पाहून आपण आपली झोपडी मोडायची नसते. माझ्या भविष्याबद्दल आईबाबांच्या मनाला कधीच घर घर लागणार नाही, म्हणून मी सतत सतत अभ्यास करून त्यांच्या मनात घर करेल, हाच विश्वास व्यक्त करतो. शेवटी इतकेच म्हणेल, माझं घर म्हणता म्हणता हे विश्वची माझं घर इथपर्यंत हा प्रवास जाईल. उंच उंच भरारी घेतली तरी माझं घर मला कायम लक्षात राहील, कायम लक्षात राहील. धन्यवाद.